महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या प्रयत्नातून कोयना नदी पात्रातील रासाटी ते हेळवाक या दरम्यान पर्यटनासाठी जलपर्यटन केंद्र उभारण्यात येणार आहे. या केंद्रामुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे. या जलपर्यटन केंद्राच्या कामाबाबत सोमवारी माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांनी सातारा येथील सातारा जिल्हा अधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. तसेच यावेळी त्यांनी जलपर्यटन केंद्राच्या जागेची पाहणी केली. या जलपर्यटन केंद्रातील कोयना आणि हेळवाक येथील बोट क्लबचे संकल्पदृश्य काल माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांना सादर करण्यात आले. सुसज्ज आणि सर्व सोयीसुविधायुक्त असे अद्ययावत बोट क्लब कसे उभारण्यात येणार आहेत याची झलक या संकल्प दृश्यातून दाखवण्यात आली. माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या संकल्पनेतून उभारण्यात येणारे आंतरराष्ट्रीय दर्जाचे असे हे बोट क्लब सातारा जिल्ह्याचे भूषण ठरतील आणि राज्याच्या पर्यटन क्षेत्रात निश्चितच आदर्शवत ठरवतील. कोयना आणि हेळवाक येथील बोट क्लबचे संकल्प दृश्य सोबतच जोडलेल्या व्हिडिओत पाहायला मिळेल. आवर्जून हे व्हिडिओ पहा.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो या ठिकाणी गेल्या वेळी दऱ्याला आले असताना जो आदेश कोयना जलपर्यटनाचा दिलेला होता, त्या अनुषंगानं कोयना जलपर्यटनाचा आराखडा आपण या ठिकाणी राज्य सरकारला सादर केलेला आहे. कोयना जलपर्यटनाचा आराखडा हा नदीपात्रातला आणि पलीकडच्या बाजूला मुनावळ्याला जलाशयामधला दोन्ही बाजूचा आराखडा या ठिकाणी शासनाला सादर झालेला आहे. त्याच्यासाठीची सगळी वित्तीय तरतूद या ठिकाणी केलेली आहे. काल परवा दिवशी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी, कोयना जलसंपदा मंडळाचे वरिष्ठ अधिकारी यांनी आम्ही कोयना नदीपात्रात जो 41 किलोमीटरचं अंतर आहे जलपर्यटनाचं, कोयना नगर पहिला स्पॉट आणि पापर्डे हा एंड स्पॉट, तर ह्या 41 किलोमीटरची पाहणी आम्ही केली.
सुरुवातीचा स्पॉट कोयना नगर आहे, शेवटचा स्पॉट पापर्डे आहे आणि या 41 किलोमीटरमध्ये तीन टप्प्यावरती वेगवेगळ्या जेटी, म्हणजे ती जलपर्यटन करताना, वॉटर स्पोर्ट्स करताना या सगळ्यांना आधीमध्ये थांबा असावा म्हणून म्हणजे तीन थांबे अधिकचे काल बैठकीमध्ये आम्ही प्रस्तावित केलेले आहेत. या सगळ्याचं सादरीकरण आपल्याला दाखवलं जाईल. एकूण 67 कोटी रुपये या जल पर्यटनाच्या आराखड्याला मंजूर झालेले आहेत. 2 दिवसापूर्वी सह्याद्री अतिथीगृहावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याची बैठक घेतली आणि तात्काळ याचे टेंडर काढण्याचे आदेश दिलेले आहेत. महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे जे सल्लागार आहेत कुलकर्णी, सारंग कुलकर्णी म्हणून, ते देखील काल माझ्याबरोबर होते. टेंडर प्रक्रिया सुरू करायचे आदेश आपण दिलेले आहेत आणि कालच्या नियोजनाप्रमाणे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रत्यक्ष टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन या कामाचं भूमिपूजन केलं जाईल. जवळपास 41 किलोमीटर अंतरामधल्या अंदाजे 0.75 लाख ते 1 लाख लोकांची कनेक्टिव्हिटी या वॉटर स्पोर्ट्सच्या माध्यमातून होणार आहे. मी सांगण्यापेक्षा आपल्याला स्लाइड्स या ठिकाणी मी दाखवतो. अशा पद्धतीचं कोयना जलपर्यटन होणार आहे. सादरीकरण सुरू करा.